नगर मनपा निवडणुकीसाठी मनसेने कसली कंबर, पस्तीस इच्छुकांच्या मुलाखती, निष्कलंक कोरीपाटी असणाऱ्या उमेदवारांना संधी. पालिकेत जरी किंग नाही झालो तरी किंग मेकर आम्हीच, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर. अहिल्यानगर महापालिका निवडणुकांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शुक्रवारी राज ठाकरे यांच्या आदेशानुसार इच्छुकांच्या मुलाखतींचे आयोजन केले होते. मनसेकडून महापालिका निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या पस्तीस इच्छुकांनी आपल्या मुलाखती दिल्या. या मुलाखती दरम्यान मोठ्या प्रमाणात महिला आणि तरुणांचा सहभाग पाहायला मिळाला. मित्रपक्षाला सोबत घेऊन मनपा निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. संघटनात्मक ताकद, दांडगा जनसंपर्क आणि स्थानिक प्रश्नांची जाण या निकषांवर उमेदवारांची चाचपणी करत मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ आणि शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी आपली भूमिका स्पष्ट करत पालिकेतील भ्रष्टाचार, प्रशासनाचा ढिसाळ कारभाराकडे लक्ष वेधले जाणार असून निष्कलंक कोरी पाटी असणाऱ्यांना संधी देणार असल्याची भूमिका स्पष्ट केली. तर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मनसे शहरात मित्रपक्षाला सोबत घेऊन मोठ्या ताकदीने महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार असून मनसे पालिकेत जरी किंग नाही झाली तरी किंग मेकर आम्हीच असणार असा विश्वास शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी व्यक्त केलाय. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, उपजिल्हाध्यक्ष मनोज राऊत, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, मनसे विद्यार्थी सेना राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, विभाग अध्यक्ष प्रवीण गायकवाड, प्रशांत जाधव, रस्ते आस्थापना जिल्हाध्यक्ष विनोद काकडे आदी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी मुलाखती पार पडलेल्या आहेत. कमीत कमी नगर शहरामधनं आम्हाला या ठिकाणी सदतीस ते अडोतीस उमेदवारांनी महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं उमेदवारी करण्याची इच्छा या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. याबाबतचा सर्व अहवाल माननीय राजसाहेबांना या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आमची अशी पहिली निवडणूक आहे की आम्ही आघाडी म्हणून या ठिकाणी सामोरं जात आहोत. याच्या बाबतीतही माननीय राजसाहेबांनी जो अहवाल आम्हाला या ठिकाणी मागवलेला आहे, मग त्यांनी पहिलं सेनेबरोबर या ठिकाणी चर्चा करा, मग इतर जे घटक पक्ष आहे जसे राष्ट्रवादी असतील शरद पवारांची किंवा काँग्रेस असेल यांच्याबरोबर चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये आघाडीच्या माध्यमातून या नगर शहरामध्ये जी अधोगती या ठिकाणी चाललेली आहे त्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही एकटे म्हणून या ठिकाणी करतच होतो. पण या दोन्ही सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन आपण नगर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार करून ज्या की आज नगर शहराची परिस्थिती आहे की भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जे तीन पक्ष आपण म्हणतो की खास करून या ठिकाणी असलेले राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचा या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पैशाचा मारा तर होणारच आहे, त्याचबरोबर गुंडगिरीचाही मारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. नगर शहरात असं कधीही वातावरण या ठिकाणी होतं, पण एवढं घाणेरडं वातावरण या ठिकाणी नव्हतं. याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम हे निश्चितच तीन चार पक्ष मिळून चांगल्या पद्धतीची या ठिकाणी लढत देऊन या महापालिकेवर या ठिकाणी भगवा कसा फडकेल या दृष्टिकोनातून आज महाराष्ट्र निर्माण सेना या सगळ्या त्यांनाही बरोबर घेणार आहे. आणि नगरकरांना माझी या ठिकाणी विनंती असेल की तुम्हाला एक चांगला पर्याय म्हणून हे सर्व पक्ष म्हणून आम्ही आघाडी म्हणून आपल्या संघ या ठिकाणी येत आहोत. तुम्ही आम्ही आमच्या या ठिकाणी असलेले कार्यकर्ते पहा, ते कुठल्याही प्रकारचे म्हणजे एकदम सामान्य घरातल्या कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी संधी देतोय. इतर तुम्ही कॅन्डिडेट तुम्ही बघा की त्यांनी फक्त कोटीमध्येच ज्या मुलाखती झाल्या, ज्या माहिती आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे, ते फक्त तुमच्याकडे किती पैसे याच्यावर या ठिकाणी मुलाखती घेत आहेत. आमच्याकडे तुझ्याकडे काय उमेद आहे, या नगर शहराच्या बद्दल तुला काय वाटतंय, येणाऱ्या पिढीबद्दल तुला काय वाटतंय, तुला लढायचं काय, या सगळ्या गोष्टीमध्ये जो जो लढाऊ कार्यकर्ता आहे तो आज महाराष्ट्र निर्माण सेना किंवा इतर पक्षांकडे उमेदवारी मागतोय. इतरांसारखी आम्ही या ठिकाणी फक्त लढणाऱ्या कार्यकर्त्याला महाराष्ट्र निर्माण सेना या ठिकाणी प्राधान्य देणार आहे आणि त्याच्या रूपाने यांना महापालिकेत त्याच्या रूपाने कसे या ठिकाणी निवडून जातील याची दक्षता महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेणार आहोत आणि जास्तीत जास्त कॅन्डिडेट निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आज या ठिकाणी <clears throat> Ahilyanagar महानगरपालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचे जवळजवळ पस्तीस इच्छुक उमेदवारांनी मनसेकडं तिकिटाची मागणी केलेली आहे. आज आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष डफळ साहेब, आम्ही सर्व बसून या सर्व उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. आम्ही या पालिकेच्या इलेक्शनसाठी जास्तीत जास्त नवीन उमेदवारांना संधी देणार आहोत. जे कोरीपाटी निष्कलंक असणारे लोक हे आमच्याशी जोडलेले आहेत. आमच्याकडं आलेले उमेदवार जे आहेत ते सर्व सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत, पण ते निश्चितच या प्रस्थापितांना टक्कर देतील. मनसे येणाऱ्या पालिकेत जरी किंग नाही झाली पण आम्ही किंग मेकर तर आम्हीच राहणार, हा शब्द आज मी आपल्या माध्यमातून नगरकरांना देऊ इच्छितो.
मोठ्या प्रमाणात महिला राजकारणात येताना पाहायला मिळत आहे, तर मग तुमचा दृष्टिकोन काय आहे? आता महिलांना प्राधान्य देणार आहे?
आम्ही शंभर टक्के महिलांना प्राधान्य देणार आहोत. आमच्याकडे जे आत्ता मुलाखती दिलेल्या आहेत त्यात सर्व सुशिक्षित अशा महिला आहेत. कुणी मॅकॅनिकल इंजिनियर आहेत, कुणी डॉक्टर आहेत, कुणी शिक्षिका आहेत. अशा सर्व ह्याच्यातून चांगल्या उच्च शिक्षित आणि कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा डाग नसलेल्या उमेदवार आमच्याकडं आलेले आहेत.